तर बघा, नंदी बैल चाललेला आहे. तर हे आहे जाकादेवी मंदिर लांजातलं आणि इथे पुढे नमन आहे आणि जाकादेवी मंदिर. नमस्कार, मी SAHIL LAMBORE आणि आज देवदिवाळी आहे. लांजातली जाकादेवी मंदिरात जत्रा आहे, नमन पण आहे आणि मी चाललो तिकडे. चला जाऊया. हे माझं घर आणि आता आम्ही जातोय जाकादेवी मंदिरात. चला जाऊया. तर आता जाकादेवी मंदिरात आलेलो आहे. हे बघा, इकडे जत्रा आहे. तर वरती तिकडे बघा, तिकडे वरती मंदिर आहे. तर चला, नमन चालू झालंय आणि तुम्हाला दाखवतो ते. तर हे आहे जाकादेवी मंदिर लांजातलं आणि इथे पुढे नमन आहे आणि जाकादेवी मंदिर. आणि मी आलो बघा. आणि तोरणाने इथे हा परिसर तोरणाने किती सजवलाय बघा. तोरणाने हा जितका परिसर आहे तेवढा सरव सजवलेला आहे. तर इथे खेळण्यांचं दुकान, आईस्क्रीम वगैरे अजून भरपूर इथे बघा, इथे दुकाने भरपूर लागलेली आहे. तर इथे नमन चालू झालेलं आहे. तर इथे नमन आहे आणि इथे तर हे बघा, इथे गाडीची पार्किंग फुल झालेली आहे. इकडे पूर्ण सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. तर अजून लोक येतात, नमन चालू आहे वरती. तर इथे लहान मुलांना खेळायसाठी हे असं आहे आणि या साईडला गाड्या, त्या साईडला ते आहे आणि या साईडला पण एक गाडी आहे. हे बघा. तर आता जावला आईस्क्रीम घेतलाय कोण आणि साडे अकरा वाजलेत आणि बघा दुकान बंद चाललेत. हे हे बाटचं बंद करत चाललेत. रात्रीचे साडे अकरा वाजले आहेत तरी पण अजून गर्दी आहे भरपूर आहे इथे आणि दुकानं पण भरपूर लागलेले आहेत.
कुमारी दीक्षा सुरेंद्र काजरोलकर, कुमारी दीक्षा सुरेंद्र काजरोलकर, आई जाकादेवी तुझी ती होळी येथे तुझी जागा घेतली, तिला सुख आणि समृद्धी.
तर बघा, नंदी बैल चाललेला आहे.
अरे जीवन
तत्पूर्वी विचार कर, हे लक्षात ठेव.
बघा, रात्रीचे बारा वाजले, त्यांनी सगळे बंद करायला लागलेत. हे बघा, तिथं मोठावाला फुगा होता, तो पण बंद केला आणि घसरगुंडी होती ती. रात्रीचा एक वाजला आहे, रात्रीचा एक वाजला आहे आणि हे बघा, अर्धी माणसं गेलीत आणि अर्धी दुकानं पण बंद झालेत आणि अजून नमन चालू आहे, त्यामुळे इथे मी थांबलेलो आहे. हे बघा, तो समोरचा पोरगा बघा, थांबा, हा तो समोरचा पोरगा बघा, प्रत्येक जोकला हसतोय तो. नमनमध्ये पण जोक असतात आणि तेवढा प्रत्येक याला हसतोय तो बघा.
धन्यवाद रसिका हो, धन्यवाद.
रात्रीचे दोन वाजलेत आणि हे बघ, आता नमन संपलं पण नाही अजून आणि गर्दी संपली अजून.